एक कपट कारस्थानाची खेळी. दुर्योधन हा रागारागाने त्या पांडवांच्या नगरीतून निघून आला खरा, पण अजूनही ते पांडवांचे वैभव, त्यांनी यशस्वीपणे संपन्न केलेला राजसूय यज्ञ, त्यानिमित्ताने जमलेल्या देशोदेशीच्या राजांनी महाराज युधिष्ठिर ह्यांना दाखविलेला आदर, त्यांचा केलेला जय जयकार, त्या इंद्रप्रस्थ नगरीतील ती पाहिलेली अद्भुत अशी मयसभा, ते भव्य दिव्य दरबार, या गोष्टी जसा तो विसरू शकत नव्हता. त्या गोष्टींनी दुर्योधन अधिक व्यथित झाला होता. त्याहीपेक्षा त्याच्या मनात सलत होता तो कौरवांचे सारे पुत्र हे आंधळेच कसे, या शब्दात द्रौपदीने केलेला त्याचा अपमान आणि उपहास, ती गोष्ट त्याच्या मनात काट्याप्रमाणे टोचत होत्या. काय करावे आणि त्या पांडवांना संपवावे हे त्याला नेमकेपणाने कळत नव्हते. त्या संबंधात तो खूप विचार करत होता, बेत आखत होता, पण प्रत्येक वेळी कोणती ना कोणती तरी गोष्ट मध्येच आडवी येत होती. एकदा दुर्योधन असाच विमनस्क मनस्थितीत हात चोळत बसलेला असताना शकुनी मामा हे त्याच्या महालात आले. त्यांनी आपल्या भाच्याची ती बेचैन अवस्था पाहिली. दुर्योधनाच्या जवळ जात मायेने त्याच्या पाठीवर हात ठेवत त्यांनी विचारले, काय चाललंय, कसला विचार करतो आहेस? त्यावर तो म्हणाला, कसला विचार मामाश्री, तुम्ही हे पूर्णपणे जाणता की त्या द्रौपदीच्या उपहासाने माझे मन इतके दुःखी कष्टी झाले आहे. मला केवळ पांडवांच्या सर्वनाशाशिवाय दुसरा कोणताच विषय सुचत नाही. पण काय करू? तो त्यांचा पाठीराखा कृष्ण, त्यांच्याबरोबर असलेले इतर देशोदेशींचे राजे, त्यांच्याबद्दल मनात प्रेम असलेली जनता, या साऱ्या गोष्टी पांडवांचा विनाश या माझ्या स्वप्नपूर्तीतील एकापेक्षा एक अशा अडचणी आहेत. काय करावे मला सुचत नाही. आता तुम्ही तरी काही मार्ग दाखवा. असे म्हणून खोल निराशेने खचलेला दुर्योधन आपलेच दोन्ही हात एकमेकांवर चोळू लागला. त्याची ती कृती पाहिली मात्र आणि आनंदाची चुटकी वाजवीत शकुनी मामा म्हणाला, बस झाले तुझे काम. पांडवांना त्यांच्याच हातांनी संपविण्याचा मार्ग मला सापडलाय. आता तू एकच करायचे. काय करायचे मामा? मी काय करायचे ते सांगा. तुमच्या डोक्यातली कल्पना जर खरंच यशस्वी होणार असेल तर मी काहीही करायला तयार आहे, दुर्योधन मोठ्या अधीरतेने म्हणाला. तेव्हा शकुनी मामाने आपलेही हात चोळत म्हटले, दुर्योधना, तू आता फक्त एकच गोष्ट कर.
काहीही कर आणि द्यूत खेळाचे युधिष्ठिरास आमंत्रण दे. मामा, अरे इकडे माझा जीव जातोय आणि तुला कसला खेळ सुचतो आहे रे? दर्याधन रागाने म्हणाला. त्यावर त्याची समजूत काढीत शकुनी मामा म्हणाले, अरे माझ्या भाच्या, जी खेळी तुला आजवर खेळता आली नाही तीच खेळी मी तुला आता खेळून दाखवतो. तू फक्त एक काम कर, तू काही करून महाराज युधिष्ठिर ह्यांना आपल्याकडे खास द्यूत खेळाचे आमंत्रण दे. त्यांना इथे आपल्या नगरीत खेळायला बोलाव. द्यूताचा पट इथे मांड आणि मग बघ या मामाच्या हसत कौशल्याचा खेळ, असे म्हणत आणि दबक्या स्वरात मामाने भाच्याच्या कानात आपला बेत सांगितला. शकुनी मामाच्या म्हणण्याप्रमाणे जर खरंच त्या पांडवांना इकडे आपल्या नगरीत द्यूत खेळायच्या निमित्ताने बोलवावे, त्यांच्या द्यूतात पराभव करून जिंकावे, ही कल्पना दुर्योधनास मनोमन पटली होती. पण आता प्रश्न असा होता की या कल्पनेला खरंच सत्यात कसं उतरवायचे, कारण त्यासाठी धृतराष्ट्रांची परवानगी मिळवायला हवी होती. ती कशी मिळवायची हा दुर्योधना पुढचा मोठा प्रश्न होता. पण कावेबाज शकुनी मामाने तो प्रश्नही एके दिवशी मोठ्या कौशल्याने सोडविला. तो ज्या संधीची वाट पाहत होता ती त्याला मिळाली. एकदा पितापुत्र काही विचारविनिमय करीत असताना शकुनी मामा तिथे दबक्या पावलांनी आला. त्याने दुर्योधनास डोळ्यांनी खूण केली आणि अंध धृतराष्ट्रास ऐकू जाईल अशा आवाजात हो दुर्योधनास विचारू लागला की, बा दुर्योधना, अरे तुझ्या डोळ्यात पाणी का? ते शब्द ऐकताच अंध पित्याने वाचल्याने आपल्या पुत्राचा हात हाती घेत त्यास मोठ्या प्रेमाने विचारले, पुत्र दुर्योधना, मी हे काय ऐकतोय? तुझ्या डोळ्यात पाणी ते का आणि कशासाठी? म्हणाले, अरे भाच्या, असे काय करतोस? कोणता तेव्हा दुर्योधन काही बोलणार, तोच शकुनी मामा पिता आपल्याच तोंडाने आपल्या मुलाला आत्महत्येची परवानगी देईल. नको, असा आत्मघातकी विचार करू नको. शकुनी मामाचे ते शब्द अंध पित्याच्या जिव्हारी लागले. तो पुत्रास म्हणाला, नाही दुर्योधना, असा आत्महत्येचा विचारही मनात आणू नकोस. तू त्या पांडवांच्या कडच्या अपमानाने अत्यंत दुखावला गेला आहेस हे मी जाणतो. तुझ्या मनात त्यांचा बदला घेण्याची आग भडकते आहे हे पण मला जाणवते आहे. पण आपण काय करणार? आपल्याकडे असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर करून आपण त्या पांडवांना होत्याचे नव्हते करू शकू? मला तरी काहीच सुचत नाही. तुम्हा कोणाला काही उपाय सुचतोय का? बस. शकुनी मामास तेवढेच हवे होते. त्याने जवळच बैठक टाकत आपल्या मनातला तो डाव धृतराष्ट्रांना सांगितला. पांडवांना नाटकीपणाने सन्मानपूर्वक हस्तिनापुरात द्यूत खेळायला बोलवायचे. त्या द्यूताच्या खेळात कपटी चाल खेळून त्यांना त्यांचे सर्वस्व पणाला लावायला भाग पाडायचे. त्यात त्यांना पराभूत करून त्यांना त्यांच्याच हातांनी संपवायचे. या आपल्या मनातल्या कटात दोघाही मामा भाच्यांनी अंध धृतराष्ट्रास सामील करून घेतले आणि त्यास पांडवांना द्यूत खेळण्याचे आमंत्रण देण्यास तयार केले. या कामीसुद्धा ज्याच्यावर पांडवांचा विश्वास बसेल अशा विदुराचे प्यादे वापरायचे असे त्यांनी तिघांनी ठरविले. एके दिवशी महाराज युधिष्ठिर ह्यांनी सर्व पांडव परिवाराबरोबर हस्तिनापुरास यावे, आपण सर्वजण एकत्र येऊ, मस्त मजेत द्यूत खेळू असा प्रस्ताव पांडवांकडे पाठविण्यात आला. दुर्योधनाकडून ते तसे सविनय खेळाचे आमंत्रण द्यायला विदुर हा इंद्रप्रस्थ इथे आला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.